M P S C Maharashtra Public Service Commission Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत गटक सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक टंकलेखक या पदासाठीची बहुचर्चित बहुप्रतीक्षित जो निकाल होता, अंतिम निकाल शिफारसपात्र उमेदवारांची यादी शेवटी जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता कालच ही जी अपडेट आहे जाहीर करण्यात आली आहे. प्रसिद्धीपत्रक महाराष्ट्र गटक सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक टंकलेखक संवर्गाचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मुंबईसह औरंगाबाद, अमरावती, नागपूर, नाशिक, पुणे जिल्ह्यांकरता घेण्यात आलेल्या महाराष्ट्र गटक सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमधील लिपिक टंकलेखक या संवर्गातील एकूण दोनशे अठ्ठ्याहत्तर नियुक्ती प्राधिकारी कार्यालयाच्या अंतिम दिन निकाल दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. आणि त्यानुसार सहा हजार पाचशे नव्याण्णव उमेदवार विषयांकित पदाकरता शिफारसपात्र ठरत आहेत. सदर संवर्गातून पाहू शकता सोलापूर जिल्ह्यातील कटुळे तन्मय तानाजी बैठक क्रमांक देण्यात आला आहे, हे राज्यात प्रथम आहेत. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यातील जो नंबर आहे पाहू शकता किसवे किशोर चंद्रकांत बैठक क्रमांक हे राज्यात प्रथम आहेत. तर महिला वर्गवारीमधून सांगली जिल्ह्यातील गावडे दुर्गा विजयराव बैठक क्रमांक आहे या राज्यामध्ये प्रथम आहेत. तर उमेदवारांच्या माहिती पाहू शकता, उमेदवारांच्या माहितीकरता विषयांकित संवर्गाची अंतिम गुणवत्ता यादी नियुक्ती प्राधिकरणानिहाय स्वतंत्र दोनशे अठ्ठ्याहत्तर अंतिम शिफारस याद्या आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रस्तुत निकाला आधारे पाहू शकता शिफारसपात्र ठरले ठरत ठरत असलेल्या सर्व उमेदवारांची शिफारसी विषयांकित परीक्षेच्या आवेदनपत्रातील दाव्याच्या पृष्ठार्थ नियुक्तीच्या वेळी त्यांची पात्रता मूळ प्रमाणपत्रावरून तपासण्याच्या अटीच्या अधीन राहून करण्यात येत आहे आणि उमेदवारांनी आवेदनपत्रात नमूद केलेली माहिती खोटी किंवा चुकीची आढळल्यास त्यावर कारवाई होऊ शकते. तर या संदर्भात डिटेलमध्ये माहिती सगळी ही जी प्रसिद्धीपत्रक आहे या प्रसिद्धीपत्रकामध्ये जाहीर करण्यात आली आहे. यानुसार पाहू शकता अधिकृत जे संकेतस्थळ आहे वेबसाईट, या वेबसाईटवर सुद्धा शिफारसपात्र उमेदवारांची यादी या पद्धतीने जाहीर करण्यात आली आहे. हे चेक केले जाऊ शकते. पाहू शकता उमेदवाराचा बैठक क्रमांक, उमेदवाराचं नाव आहे, कॅटेगरी, त्याच्यानंतर मिळालेले गुण, त्याच्यानंतर जे रिकमेंडेशन आहे शिफारसपात्र उमेदवारांचे रिमार्क यापुढे दर्शवण्यात आले आहेत कोणत्या कॅटेगरीमधून. तर पूर्ण यादी ही टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने हा जो अंतिम निकाल आहे या भरती प्रक्रियेचा शेवटी बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित जो निकाल आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत हा जाहीर करण्यात आला आहे. गटक सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस साठीचा बहु पाहू शकता ही जी न्यायालय प्रतीक्षित होती, हा जो निकाल होता बहुप्रतीक्षित होता, शेवटी निकाल जाहीर करण्यात आला आहे. त्याचबरोबर जी निवड यादी जाहीर झाली त्यानुसार प्रतीक्षा यादी येईल का नाही या संदर्भात सुद्धा पावसाळी अधिवेशनामध्ये जे डिटेलमध्ये जी माहिती देण्यात आली आहे त्यानुसार प्रतीक्षा यादी हे जाहीर केली जाणार नाही आहे. परंतु पाहू शकता यामध्ये जे उमेदवार अपात्र ठरतील तर त्यानंतरनं कशा पद्धतीने प्रक्रिया केली जाईल या संदर्भात सुद्धा लवकरच आपल्याला अपडेट प्राप्त होणार आहे. आणि महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.